वर्धा लोकसभा मतदारसंघातून आर्वी विधानसभा क्षेत्राचे काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे यांची उमेदवारी निश्चित झाली असून आज त्यांनी दुपारी 2 वाजेपर्यंत आर्वी विधानसभा क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रमंडळी, ज्येष्ठ यांच्याशी भेटून चर्चा केली. अमर काळे यांच्या निवासस्थानाला यात्रेचे स्वरूप आले होते. मोठ्या प्रमाणावर चाहत्यांचा गराडा होता. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी आणि सर्व कार्यकर्त्यांनी होकार दिल्यावरच आता उमेदवारी निश्चित करीत असल्याचे अमर काळे यांनी स्पष्ट केले. ही बाब होकार आता वरिष्ठांना कळविणार असल्याचे माजी आमदार अमर काळे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. औपचारिक घोषणा व्हायची आहे, मात्र सर्वांनी एक बाब लक्षात ठेवावी की पंजा सोडलेला नाही, केवळ तुतारी हातात धरली आहे. ही उमेदवारी इंडिया आघाडीची आहे. उमेदवार म्हणून मी तुतारी चिन्हावर लढणार आहे. महाराष्ट्रातल्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्यांशी चर्चा करून त्यांच्या परवानगीने ही उमेदवारी घेतली जाणार आहे. माननीय जयंत पाटील व माननीय नाना पडोळे ही उमेदवारी जाहीर करणार आहेत. मी तुम्हाला सांगू इच्छितो, चिन्ह घेतले तर दुपट्टा ते टाकणारच आहेत. मी तुतारी हातात घेतली ती काँग्रेस पक्षाच्या संमतीने घेतली आहे. यात कोणाचीही नाराजी नाही. आपले टार्गेट महत्त्वाचे आहे, एक एक सीट महत्त्वाची आहे, असे काँग्रेस पक्षांनी सांगितले आहे. हा लढा भाजपच्या दडपशाही हुकुमशाही विरोधात आहे, असे अमर काळे यांनी स्पष्ट केले. अमर काळे यांनी सर्वांच्या संमतीने होकार देताच उमेदवारी जाहीर होताच अनेकांनी आनंद व्यक्त केला. निवासस्थानी गुलाल उधळला, गळ्यात गाठी घालून पुष्पगुच्छ देऊन अनेकांनी अमर काळे यांचे स्वागत केले. भाजपच्या धोरणाच्या विरोधात सर्व शक्ती एकवटली जाणार असून एकमेव पर्याय अमर काळे राहणार असल्याने कार्यकर्त्यांनी जल्लोष व्यक्त केला असून अनेक नागरिकांनीही समाधान व्यक्त केल्याचे जाणवले.
माझ्या माहितीनुसार तरी सध्या जी लिस्ट डिक्लेअर झालेली आहे त्याच्यावर प्रश्नार्थक चिन्ह आहे सध्या, की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाची संभाव्य यादी, त्याच्यामध्ये प्रश्नार्थक चिन्ह आहे. परंतु या 2 ते 3 दिवसामध्ये ऑफिशियली घोषणा होईल अशी अपेक्षा आहे.
तुतारी चिन्हावर तुम्ही लढणार आहात, म्हणजे एकीकडे काँग्रेस सोडून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे तुम्ही जाणार आहात का आणि काय सांगाल?
काँग्रेस सोडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, पहिली गोष्ट. आणि विदर्भामध्ये 11 जागा आहेत लोकसभेच्या. लोकसभेच्या 11 जागा असताना 10 जागा शिवसेना आणि काँग्रेसने घेतलेल्या आहे आणि एकच जागा फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला भेटलेली होती. अशा परिस्थितीमध्ये सातत्यानं आमचा प्रयत्न हा राहिला की वर्धा जिल्हा काँग्रेसचा गड आहे आणि वर्धा जिल्हा हा काँग्रेसकरता सुटावा याच्याकरता सातत्यानं आम्ही प्रयत्नशील होतो. परंतु काही अडचणीमुळं तो मतदारसंघ काँग्रेसला सुटू शकला नाही. त्यामुळं काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या संमतीने आणि त्यांची पूर्ण परवानगी घेऊन त्यांच्या संमतीने इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून आज मी तुतारी चिन्हावर लढण्याची तयारी केलेली आहे.
आपण पक्षप्रवेश करणार आहे का? तसा जर का तुतारी चिन्हावर आपल्याला लढावं लागलं तर?
पक्षप्रवेश आता विषय असा आहे की आता ज्या वेळेला आपण निवडणूक लढू, चिन्हावर आपण निवडणूक लढणार आहे, परंतु निवडणुकीच्या वेळेला जेव्हा आपण ही निवडणूक लढत राहू त्यावेळेला पक्षप्रवेश जरी झाला तरी हा पक्षप्रवेश असा राहील की या पक्षप्रवेशामध्ये जेव्हा जर माझ्या गळ्यामध्ये दुपट्टा टाकण्यात येईल समजा तुतारीचा, त्यावेळेला आमचे प्रदेशाध्यक्षसुद्धा त्यावेळेला हजर राहतील. ही त्याच्यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.
काँग्रेस पक्ष सोडून तुम्ही
ज्यावेळेला तुम्ही एखादा पक्ष सोडून जाता त्यावेळेला त्या पक्षाचे लोक तुमच्या प्रवेशाच्या वेळेला कधी हजर राहत नाही, हे आपण लक्षात घ्या. परंतु माझा पक्षप्रवेश जरी झाला त्यावेळेला काँग्रेसचे लोक त्या ठिकाणी हजर राहतील, स्वतः प्रांताध्यक्ष हजर राहतील आणि प्रांताध्यक्षाच्या उपस्थितीमध्ये जो काही तुतारीचा दुपट्टा आहे तो माझ्या गळ्यामध्ये टाकण्यात जरी आला तरी इंडिया आघाडीचा एक उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी निवडणूक लढणार आहे आणि काँग्रेसच्या संमतीने आणि काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्याच्या संमतीने.
आर्वी विधानसभा क्षेत्र हे काँग्रेसतर्फे आपण लढवत आहात, समोर तुमचा दावा काँग्रेसतर्फेच राहील का? सपोज
सध्याच्या परिस्थितीमध्ये आपला जो लढा आहे तो भारतीय जनता पक्षासोबत आहे. देशाची राज्यघटना वाचवायची आहे, जी परिस्थिती देशामध्ये आहे, ज्या हुकुमशाहीकडे आपण चाललो आहे, हे आपल्यासमोरचं सर्वात मोठं आव्हान आहे. त्यामुळे सध्या आमचं टार्गेट ओनली लोकसभा. लोकसभेच्या नंतर पुढच्या काय डेव्हलपमेंट्स होतील त्याची चर्चा मी स्वतः केलेली आहे आणि मनामध्ये काँग्रेस आहे, त्याच्यामुळं जे काही आहे मी ते स्पष्ट बोललो आहे, प्रत्येक गोष्ट बोलता येत नाही. परंतु सध्या आमचं टार्गेट एक आहे की सध्या भारतीय जनता पक्षाला या देशातून हद्दपार करायचं.
वरिष्ठांनी दिलेल्या एका म्हणजे आदेशाबद्दल म्हणा की त्याच्याबद्दल काय सांगाल? आपली जे तिकीट आहे हे निश्चितीबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही, 95% कन्फर्म झालेलं आहे. फक्त ऑफिशियल घोषणा व्हायची आहे, कारण की काल जी यादी आली माझ्या माहितीनुसार त्याच्यामध्ये क्वेश्चन मार्क होता की ही संभाव्य यादी प्रेसच्या हाती लागली आहे असं मी बघितलं होतं आणि मला वाटतं येत्या 1-2 दिवसामध्ये सर्व गोष्टी क्लिअर होतील.
सुरुवातीला
विधानसभेची नाही, विधानसभेचा सध्या काही विषय झालेला नाही. सध्या फक्त लोकसभा हे टार्गेट होतं. आम्ही साहेबांना, पवार साहेबांना आम्ही विनंती केली की साहेब हा वर्धा काँग्रेसचा गड आहे, काँग्रेसकरता आपण सोडावा अशी मागणी केली. परंतु त्यांचं म्हणणं होतं की एकच जागा विदर्भात आम्हाला भेटली आहे, ती जागा आम्ही कशी सोडावी? तुम्हाला जर सोडून घ्यायची असेल तर विदर्भातली एक जागा तुम्ही आम्हाला द्या. पण एक्सचेंज करण्याची काही सध्या परिस्थिती नव्हती, कुठे आपण बदल करू शकत नव्हतो, त्यामुळे वेळ निघून गेली होती. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये कुठलं असं बाकी हे बोलणं झालं नाही, फक्त लोकसभेच्या विषयावरच चर्चा झाली आणि त्याचबद्दल आपण त्यावेळेला त्यांच्यासोबत बोललो, संपर्कामध्ये होतो. पहिल्या दिवशी मी 10 लोकांना जर फोन केला असेल तर 10 लोकांनी मला सांगितलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये तुतारी चिन्हावर लढायचं नाही, पक्ष सोडायचा नाही.
पक्ष सोडण्याचा विषय नाही आहे, तुतारी चिन्हावर लढायचं नाही. परंतु जसं दिवस पास झाले, ज्या 10 लोकांनी मला पहिल्या दिवशी नाही सांगितलं होतं तेच लोक 3 दिवसानंतर मला पुन्हा फोन करून बोलू लागले की साहेब आता आपल्याला काही झालं तरी लढावं लागते, तुतारी चिन्ह जर भेटलं तरी लढा, पण लढणं गरजेचं आहे. आणि अजेंडा हा माझा एकट्याचा नाही, अजेंडा हा देशाचा आहे. देश हुकुमशाहीकडे चाललेला आहे. आपण बघितलं आता केजरीवालजींनाही अटक झालेली आहे आणि ज्या पद्धतीनं देशामध्ये वातावरण आहे त्या वातावरण त्या याला जे भारतीय जनता पक्षाने जे वातावरण देशामध्ये निर्माण केलं आहे, ही जी दडपशाही आहे, जी हुकुमशाही आहे इकडं आपण चाललो आहे, याला या देशातून उकळून फेकायचं आहे. त्या दृष्टीनंच इंडिया आघाडी म्हणून आम्ही एकत्र आलो आहे आणि इंडिया आघाडीचा एक उमेदवार म्हणून वर्धा लोकसभा मी कॉन्टेस्ट करणार आहे.
सुरुवात.
विषय असा होता की वर्धा जिल्हा हा काँग्रेसकडून जाईल आणि दुसऱ्या कोणाकडे म्हणजे NCPच्या कोट्यामध्ये जाईल हा म्हणजे आम्ही याच्यावर म्हणजे हेच नव्हतं ठेवलं, म्हणजे असं अपेक्षितच नव्हतं की असं होईल म्हणून. पण वरच्या लेवलवर आता असं झालं की वरच्या लेवलवर ज्या 2 राष्ट्रवादीच्या जागा होत्या विदर्भातल्या, त्या दोन्ही जागा काँग्रेसने घेतल्या. एक अमरावती लोकसभा होती, ती राष्ट्रवादीची होती, ती काँग्रेसने घेतली. एक जागा भंडारा गोंदिया होती, ती राष्ट्रवादीची होती, तीसुद्धा काँग्रेसने घेतली. आता राष्ट्रवादीच्या विदर्भातल्या दोन्ही जागा काँग्रेसने घेतल्यामुळं पवारसाहेबांनी वर्धेवर क्लेम केला आणि नंतर मग आता ह्या पुढच्या डेव्हलपमेंट्स त्याच्यामध्ये झाल्या. पण 2 जागा काँग्रेसच्या ज्या राष्ट्रवादीच्या होत्या त्या काँग्रेसने घेतल्या, त्यामुळं वर्धा जिल्हा हा त्यांच्याकडे गेला. आणि विषय असा होता की आता वर्धा जिल्ह्यातून कोणी लढण्यास इच्छुक नाही असा विषय जो सर्वत्र मीडिया वगैरेमध्ये गेलेला होता. याच्यामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो की फक्त राहुलजींच्या ऑफिसमधून मला एकदा विचारणा झाली होती, राहुल गांधी साहेबांच्या, की आपण इलेक्शन जर आपल्याला लढायचं काम पडलं तर आपली भूमिका काय राहील. त्यावेळेला मी फक्त इतकं बोललो होतो की साहेब माझी फायनान्शियल पोझिशन बरोबर नाही आहे, आर्थिकदृष्ट्या मी इलेक्शन लढण्याकरता सक्षम नाही आहे, परंतु जरी पक्षाने आदेश केला आणि पक्षाला वाटत असेल की अमर काळे काँग्रेसचे उमेदवार असावे तर मी पक्षासाठी केव्हाही तयार आहे. इतकं मी राहुलजींच्या ऑफिसला कन्सेंट दिलेला होता. हा कन्सेंट मी दिलेला होता. त्याच्यानंतर पुढच्या डेव्हलपमेंट ज्या झाल्या त्या स्टेट पातळीवर झाल्या पूर्ण. पण मी संमत.
AS news महाराष्ट्राकरिता आर्वी वर्धा येथून प्रतिनिधी सुनीता सोळंके.